हर्षवर्धन पाटील यांनी ग्रामदैवत भैरवनाथाचे सहकुटुंब दर्शन घेतले. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. बावडा गावचे ग्रामदैवत भैरवनाथाच्या यात्रेनिमित्त राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भैरवनाथ मंदिरात बुधवारी दिनांक 9 रोजी सकाळी सहकुटुंब विधिवत पूजा केली व दर्शन घेतले. याप्रसंगी त्यांनी भैरवनाथाच्या अश्वाचे दर्शन घेतले व श्रीफळाचे तोरण अर्पण केले. यावेळी इंदापूर तालुका जिजाऊ बचत गटाचे असोसिएशन अध्यक्षा सौ भाग्यश्री पाटील, इंदापूर तालुका भाजप युवा मोर्चा कोर कमिटीचे प्रमुख व युवा नेते राजवर्धन पाटील उपस्थित होते. चालू वर्षी चांगले पाऊसमान होऊन नागरिक व शेतकरी सुखी समाधानी व्हावेत असे श्री भैरवनाथ चरणी साकडे घातल्याचे हर्षवर्धन पाटील यांनी यावेळी सांगितले. तसेच यात्रेनिमित्त हर्षवर्धन पाटील व राजवर्धन पाटील यांनी ग्रामस्थांना यावेळी शुभेच्छा दिल्या. भैरवनाथ यात्रेनिमित्त श्रींचा छबिना मिरवणूक बुधवारी दिनांक 15 रोजी रात्री निघणार असून गुरुवारी दिनांक 16 रोजी रात्री 7 वाजता बाजारतळावरती मनोरंजनासाठी लोकनाट्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती याप्रसंगी उदयसिंह पाटील यांनी दिली. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.